इयत्ता पहिली तुकडी अ आपल्या वर्गाची तिसरी माता पालक सभा आहे. या तिसऱ्या माता पालक सभेमध्ये आपल्या नियोजित कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री सोनवणे गुरुजी यांना मी घरी जाऊन सांगितलं की तुम्हाला कोणतंही काम असेल तरीसुद्धा तुम्ही आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला हजर राहो. त्यांनी सांगितलं हरकत नाही, की मी कार्यक्रमाला नक्कीच येईल. त्यानंतर मी आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय खुर्चे सर यांची माफी मागतो, कारण ह्या कार्यक्रमात तुम्हाला बोलवण्याचं लक्षात राहिलं नाही म्हणा किंवा मग छोटासा कार्यक्रम आहे, एवढ्या छोट्याशा कार्यक्रमात तुम्हाला बोलवायचं, तुमची सध्या धावपळ चालू आहे म्हणून तुम्हाला फोन करून कळवण्यात आलं नाही. त्याबद्दल मी सगळ्या आमच्या माता पालक सदस्यांच्या वतीने आणि वैयक्तिक माझ्या वतीने, शाळेच्या वतीने मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. कारण कार्यक्रम छोटासा आहे, शाळेत जरी आहे तरी शाळेचं स्वरूप निर्माण व्हावं आणि ज्यांना शक्य आहे त्यांना बोलवलं तर तुम्ही आले कार्यक्रमाला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. खुर्चे सर दोन हजार चौदाला त्र्यंबकमधून पदवीधरचं रिव्हर्शन घेतलं आणि मनेगाव शाळा मिळाली. मनेगाव शाळा मिळाल्यानंतर इथं पहिलीचा वर्ग रिकामा झाला होता योगायोगाने. अनिल भालेकर सर होते, साधारण दोन तीन महिने असतील, त्याच्यानंतर त्यांची बदली झाली आणि त्यांच्या जागेवर पर्यायी माणूस म्हणून माझी नियुक्ती झाली. इथं आल्यानंतर माझं नशीब चांगलं की मला दुसऱ्याचा वर्ग घ्यायची वेळ आली नाही. शक्यतो काय होतं, पाचवीचा वर्ग येतो, तिसरीचा वर्ग येतो आणि मग आपल्याला असं वाटतं मागच्याने कसं काम केलंय किंवा काय काम केलंय किंवा मागच्याने काम चांगलं केलं नाही असं बोलण्याची संधीच मला मिळाली, कारण माझ्याकडे जे मुलं मिळाले ते फ्रेश मिळाले आणि मग कामाला सुरुवात झाली. साधारणतः तीस वर तीस मुलांचा एक वर्ग, तेव्हाही दोन तुकड्या होत्या. मला जोडी साबळे मॅडम होत्या, अ आणि ब तुकडी होती आणि कामाला सुरुवात झाली. आणि या मुली आणि यांच्यासारख्या अजून मुली माझ्या पद्धतीने जसं मला समजेल, कळेल, रुचेल पचेल, जेवढं मुलांना शिकवता येईल तेवढं शिकवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला किस्सा सांगतो, काही दिवसापूर्वी ना आमची भेट झाली होती आणि मी त्यांना सांगितलं होतं की मनेगावमध्ये पाटोळ्याचे मुलं येतात, रामनगरची मुलं येतात, वडगाव सिंगा, अतनवडं, धुळेनगरची मुलं येतात, पण किमान पहिला नंबर दुसरा नंबर तरी आपल्या वर्गातल्या मुलांचा आहे, तो कोणाचाही येऊ, पण मात्र तेवढे प्रयत्न तुम्ही करायची ही माझी अपेक्षा आहे. आणि ती त्या मुलांनी खरं करून दाखवलं. आणि आज आपल्या वर्गातील दोन मानसी शिवाजी सोनवणे आणि सानिका विकास सोनवणे, मानसीने पहिला क्रमांक मिळवला. आता मानसीचं वैशिष्ट्य असं की मानसी म्हणजे श्रावण.
हे लक्षात घ्या. मानसी म्हणजे श्रावणी आणि सानिका म्हणजे दुर्वा वैष्णवी. सानिका हुशार होतीच, त्याबद्दल शंकाच नाही, पण मानसी आपण म्हणतो ना शांत राहून संयमाने, म्हणजे कदाचित हायस्कूलवाल्यांना पण माहीत नाही त्यांना अंदाज होता की नाही की मानसीचा पहिला नंबर येईल, आणि शंभर टक्के सांगतो त्यांचा अंदाज चुकलेला असणार, कारण मानसीचा एक नंबर येईल हे कोणाच्याही लक्षात नाही. आपला जो मगाशी विषय झाला ना, ही शांत आहे, ही बोलत नाही, हे शांत असणारे जे मुलं असतात ना हे वेळेवर आपलं कर्तृत्व सिद्ध करतात. आणि सानिका, माझं एक वाक्य आहे या मुलांना माहिती की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही, अजून खूप जिंकायचं आहे, खूप लांबचा पल्ला आहे. आणि गावात कोणाचाही नंबर येतो, आपल्या गावामध्ये आपण नंबर मिळवणं म्हणजे फार विशेष नाही, पण जेव्हा तुम्ही सिन्नर कॉलेजला ऍडमिशन घ्याल किंवा कोणत्याही त्या कॉलेजमध्ये जेव्हा पहिला नंबर येईल, कारण छोट्या डबक्यात नंबर येणं सोपं आहे, पण जेव्हा आपण विशाल सागरात जातो ना त्यावेळेस मात्र दमछाक होतो. आपल्याला अंदाजा नसतो कोण कोणत्या गावाहून आलोय, कोण किती हुशार आहे याचा आपल्याला अंदाजा नसतो. दुसरी गोष्ट अशी की आत्ताच ठरवा तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला जे काही करायचंय ते आजच ठरवा. आज ठरवल्यानंतर त्या दृष्टीने तुम्हाला प्रवास करायचा आहे, ते फार महत्वाचं. आपल्या समोर जे बसलेले आहेत ना कुलचे sir, M P S C आणि यू पी एस सीची स्वतः परीक्षा देतात. त्यांनी दोन तीन वेळा यश पण मिळवलंय, पण त्यांना जी पोस्ट पाहिजे त्या पोस्टपर्यंत पोहोचण्यासाठी अजून थोडा कालावधी लागतो. त्यांनी अशा बऱ्याचशा पोस्ट सोडून दिल्यात की मला ही पोस्ट नको, थोडी उंच हाय लेवलची पोस्ट. म्हणून तुमच्या शेजारी जे बसले ते U P S C M P S सीची तयारी करणारे आहेत. आमचे जे बंधू आहेत ते आणि ते बरोबरच होते. तर हा विषय महत्वाचा की आता ठरवा तुम्हाला काय करायचं. बऱ्याच वेळा आपल्याकडे काय होतं, पंधरावी झाल्यानंतर जाग येते, अरे मला एम पी एस सी द्यायची. एका वर्षात शक्य नाही, त्याच्यासाठी आठ दहा वर्षाची तपश्चर्या लागते, तेव्हाच त्या गोष्टी शक्य असतात. आणि त्याच्यासाठी सातत्यपूर्ण सर्वंकष अभ्यास पाहिजे, सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास पाहिजे. आजच ठरवा, डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, एम पी एस सी द्यायची, जे करायचं ते आज ठरवा. आणि तुम्ही जेव्हा पंधरावी व्हाल त्यावेळेस अजून काही नोकऱ्या संपलेल्या असतात. म्हणजे तुम्हाला असं क्षेत्र निवडायचं आहे की तुम्हाला लाईफ टाईम कोणीच हलवू शकलं नाही पाहिजे.
आता अशा काही पोस्ट आहेत की ज्या पोस्टवर त्यांना कुणी सस्पेंड करू शकत नाही, निलंबित करू शकत नाही. अशा सुद्धा पोस्ट भारतीय प्रशासनामध्ये आहेत की उद्या वाटलं एखाद्या आमदारांना, मुख्यमंत्री साहेबांना याला आपण हे करू, करता येत नाही, अशी सुद्धा पॉवर आहे, अशा सुद्धा पोस्ट आहेत आणि सहज शक्य. जर आपला शाळेत एक दोन नंबर येऊ शकतो ना, तर जगातली कोणतीही गोष्ट आपल्यासाठी अवघड नाही, आपण सहज करू शकतो. आणि त्याचीच तुम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून आज आपण छोटासा घरगुती कार्यक्रम घेत आहोत. यानंतर कदाचित तुमचा काल परवा सत्कार झाला की नाही मला माहीत नाही, पण यानंतर खूप सत्कार होतो आणि सत्काराने हुरळून जाऊ नका. हे यश क्षणिक आहे, आपल्याला कायमस्वरूपी टिकणारं यश मिळवायचं आणि कायमस्वरूपी टिकणारं यश मिळवायचं असेल ना तर खूप कष्ट आणि खूप मेहनत घ्यावी लागेल. मेहनतीला शॉर्टकट नाही. आता आई वडिलांची जबाबदारी संपली, कारण तुम्ही जेव्हा छोट्या होत्या ना तेव्हा त्या सुद्धा मिटिंगला यायच्या. मानसीची आई यायची, सानिकाची आई यायची, अशाच समोर बसलेल्या असायच्या. आणि हा प्रोग्राम तेव्हापासून चालू होता. मिटिंग व्हायच्याच, माता पालक मिटिंग, शिक्षक शिक्षक पालक मिटिंग, हा प्रोग्राम चालूच होता. फक्त पुढचे चेहरे बदलत चालले, विद्यार्थी बदलत चालले. आणि आजच सांगतो, जी आज नववीला बॅच आहे ना, त्या नववीच्या बॅचला सुद्धा सर किमान पहिला नंबर जो आहे ना तो माझ्याच विद्यार्थ्याचा आहे, हे मी आजच सांगतो. कारण तेवढी पावर, तेवढं बळ त्यांच्या पंखात भरलेलं आहे, जेणेकरून ते भरकटणार नाही, त्यांची दिशा चुकणार नाही. आता मला काल परवा सांगितलं की पहिलं वर्ष की हायस्कूलचा शंभर टक्के निकाल आला, याच्या आधी हायस्कूलचा सुद्धा कधी शंभर टक्के निकाल नव्हता. ही आपली जमेची बाजू आहे की आपण चांगलं पाठवतोय, सगळे शिक्षक चांगलं शिकून मुलांना पाठवतात. तुम्ही फक्त लक्ष ठेवा, आठवी नववी दहावीला मुलांचा ट्रॅक बदलणार नाही, मुलं हाताच्या बाहेर जाणार नाही, हे बघण्याचं काम मात्र आईचं आणि वडिलांचं. यश शंभर टक्के मिळतं, पण जर ट्रॅक चुकला ना तर यश संपायला वेळ लागत नाही. आणि मानसी एक नंबर उभं राहणं सोपं नाही, कारण एक नंबर जर उभा असतो त्याला लोटण्यासाठी उरलेले सगळे प्रयत्न करत असतात आणि एक नंबर एकाचाच येतो, जास्त लोकांचा एक नंबर नाही. त्यामुळे लक्षात ठेवायचं, आजही दहावीला अठरा मुली शंभर टक्के शंभर टक्के मिळाले. मग ते तर बाजरीच्याच भाकरी खात असतील ना, का त्यांना अमेरिकून जेवण येत असेल? असं काही नाही. मग त्यांना जर मिळू शकतात ना, ठीक आहे. आपल्याला आता जे पडलेत ना याच्यापेक्षा कमीत कमी पाच टक्के तरी आपल्याला जास्त बारावीला पडले पाहिजे. आणि तुमच्याकडे गुणवत्ता असेल ना तो नोकरी चालून येते, लोक शोधात येतात तुम्हाला, तुमच्याकडे तेवढी ताकद पाहिजे.
आणि जे काही ठरवायचे ते ठरवा. तुम्हाला कधी मदत लागली, सोनवणे सर आहेत, खुर्चे सर आहेत, M P S C, U P S C कोणत्याही विषयात तर तुम्हाला जे काही करायचं त्या विषयात खूप चांगले क्षेत्र आहेत. डॉक्टर क्षेत्र आहे, इंजिनिअरिंग क्षेत्र आहे, U P S C, M P S C सारखे मोठमोठे क्षेत्र आहे ज्यामध्ये तुम्ही खूप काही करू शकता. त्याचबरोबर एक चांगला नागरिक, सुजाण नागरिक होण्याची सुद्धा गरज आहे. नाही तर तुम्ही खूप मोठ्या पदावर आहात, तुम्हाला गोर गरीब किंवा तुमच्याकडे सहिष्णुता नाही, प्रेम नाही, आपुलकी नाही, असंही असून चालणार नाही. नीतिमत्ता पाहिजे, प्रामाणिकपणे काम करण्याची स इच्छा पाहिजे. ह्या गोष्टी म्हणजे उच्च पदावर जाण्याबरोबर आपले संस्कार आणि नीतिमूल्य आपण जपले पाहिजे. मी शाळेच्या मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मुलींना मार्गदर्शन करावं.
सर्वात महत्त्वाचं आजच्या या छोटेखानी माता पालक सभेला आपल्या वर्गाच्या पाल्याच्या भविष्याचे वेध घेण्यासाठी उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, आई आईसारखा आशीर्वाद हा कोणाला मिळत नाही आणि तो आशीर्वाद ह्या बालकांसोबत आहे आणि सगळ्यांसोबत असावा या उद्देशाने शाळेमध्ये माता पालक सभा आपण आयोजित करत असतो. आणि ज्यावेळेस ह्याच शाळेच्या प्रतितयश दहावीच्या परीक्षेमध्ये आमच्या शाळेचा किंवा जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी याचा नावलौकिक व्हावा ही प्रामाणिक भूमिका शाळेची असते आणि त्याला न्याय देण्याचं काम दोघी आपल्या विद्यार्थिनींनी, शाळेच्याच विद्यार्थिनींनी केलं. सानिका आणि मानसी या दोघीही विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी त्यांच्या पालकांनी, शाळेच्या सगळ्या शिक्षकांनी, सहकारी शिक्षकांनी, त्यांच्या वर्ग शिक्षकांनी, आदरणीय नवनाथ सांगळे सर आणि तुम्ही पहिलीला विद्यार्थी जे आलेले आहेत त्या सर्व पहिलीच्या मुलींना आणि मुलांना आपल्याला शाळेत आल्यानंतर अभ्यास करायचा आहे, बक्षीस मिळतं हे आज तुम्हाला दिसणार आहे. पहिलीला आलेल्या मुलींना लगेच दिसणार आहे, अरे बक्षीस काय आणलंय इथे, कोणासाठी आणलंय, हे मला मिळतं का काय? काही जणांना वाटेल आता मला मिळतं काय लगेच. आता ते लगेच तुम्हाला मिळणार नाहीये. जेव्हा ते काम करायला तुम्ही अभ्यासाला सुरुवात कराल आणि अभ्यासानंतर जेव्हा तुम्ही रेग्युलर सगळं दाखवाल, रायटिंग, रीडिंग स्किल, तुमच्या शाळेमध्ये येण्याची वेळ, शाळेला दांडी मारणं, शाळेला सुट्टी न घेणं, हे सगळं तुम्हाला पाळावं लागणार आहे. आणि योगायोगाने आज आपल्या ह्या छोटेखानी कार्यक्रमाला उपस्थित आगंतुकपणे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री खुर्चे सर यांना आगंतुकपणे आपण आपल्या या छोट्याशा पालक सभेला बोलवलं आणि त्यांनी वेळ दिला आपल्या विद्यार्थिनींना मोटिवेट करण्यासाठी. त्यांच्या पालकांनी जी मेहनत घेतलेली आहे ती पालकांची मेहनत फळाला आली आणि मानसी आणि श्राव सॉरी मानसी आणि सानिका या दोघींना त्यांना पाठबळ देण्यासाठी आपल्या समाजातील सर्व शिक्षण क्षेत्रातील लोकांचं सहकार्य मिळावं, मदत व्हावी आणि त्यांच्या सल्ल्याने त्यांना सल्ल्याने चांगल्या सल्ल्याने योग्य मार्गदर्शनाने पुढे जाण्याच्या वाटा अतिशय सुंदर मिळाव्या या शुभेच्छा देतो. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळा मनेगावच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने, शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने शाळेच्या आणि एक विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी ह्या मुलींचा आपल्या मराठी शाळेतल्या म्हणजे जिल्हा परिषद शाळेच्या माझ्या शाळेतल्या मुलांना कधीतरी योग यावा आणि त्या अधिकारी होऊन परत ह्या मुलांचा सत्कार करायला याव्यात अशा शुभेच्छा व्यक्त करतो. उच्चपदस्थ श्रेणी तुम्हाला मिळो, निश्चितच तुमच्या फळाला तुमच्या श्रमाला निश्चितच फळ मिळणार आहे. ह्या उद्देशाने तुम्ही काम करावं अशा शुभेच्छा देतो. माझ्या वतीने कधीही शाळेच्या वतीने कोणतीही मदत लागली तर ती सांगा, तुम्हाला ती मदत केली जाईल. आर्थिक मदत सोडूनही अनेक मदती आहेत, ज्या मदतींची गरज असेल त्या मदतीसाठी आम्हाला हाक द्या, ओ द्या, आम्ही त्याला उत्तर देऊ. आणि शाळेच्या वतीने मी सर्व पालकांच्या वतीने आपल्या ह्या माता भगिनी ज्या आलेल्या आहेत, जे पहिलीचे मुलं आणि मुली, छोट्या छोट्या मुली मुलं आलेले आहेत, त्यांच्या वतीनेही तुम्हाला दोघींना भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि यशाच्या शुभेच्छा देतो. उच्च पदस्थ अधिकारी व्हा आणि निश्चितच अधिकारी क्षेत्रा व्यतिरिक्त तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये नाव कमवायचं असेल त्या क्षेत्रामध्ये गावाचं नाव मोठं होणार आहे, याच्यात निश्चितच अभिमान राहील. आणि म्हणून तुम्हाला दोघींनाही आईंच्या वतीने, आपल्या शाळेच्या वतीने, सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. Welcome.